sharad pawar गटाच्या अनिल देशमुखांनी तटकरेंबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. नाशिकमध्ये sharad pawar आणि jayant patil असलेल्या हॉटेलमध्ये तटकरेंनी आमच्या काही कार्यकर्त्यांसोबत भेट घेतली. पवार आणि jayant patil थांबलेल्या हॉटेलमध्ये तटकरे येऊन गेले असा गौप्यस्फोट देशमुखांनी केला. मात्र तटकरे संपर्कात आले तरी आम्ही त्यांना घेणार नाही असं ठणकावून देशमुखांनी सांगितलं. मात्र देशमुख नैराश्याच्या गर्तेत असल्यानं असं विधान करत असल्याचा पलटवार तटकरेंनी केला.
तुम्ही नाशिकला आहे, jayant patil साहेब होते, पवार साहेब होते, तिकडे तटकरे पण आहेत, भुजबळ पण नाशिकला आहेत. काय एकंदरीत नक्की चाललंय? काय भेटीगाठी वगैरे असं देखील काय झालं, काय चर्चा वगैरे?
आता तटकरे साहेब या हॉटेलला येऊन गेले असं कळलं, माझी भेट झाली नाही, काही आमच्या काही कार्यकर्त्याची भेट झाली, बाकी अजून कोणाच्या आमच्याच पक्षाच्या लोकांच्या आमच्या भेटी झाल्यात फक्त.
संपर्कात असे का तटकरे साहेब आणि ही सगळी टीम
कोण
पवार साहेबांची वगैरे काय?
संपर्कात आहे का पवार साहेब?
संपर्कात जरी आले ते आमच्या तरी आम्ही त्यांना घेणार नाही वापस.
महाराष्ट्रामध्ये तुतारीचा पराभव मोठ्या प्रमाणावरती होणार असल्यामुळे नैराश्याच्या गर्तेत असलेल्या अनिल देशमुखांनी कदाचित त्यांच्यावरती जी काय दुर्दैवाने पाळी 2-4 वर्षापूर्वी आली होती त्याच्यातून सुद्धा कदाचित ते बाहेर पडले नसतील, अशा पद्धतीचा केवळ सनसनाटी निर्माण करण्याचा आरोप त्यांनी जो केला तो अत्यंत निषेधार्ह आहे, धिक्कारार्ह त्या ठिकाणी आहे. त्याचा मी तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी निषेध करतो. माझी कोणाची भेट होण्याचा काही प्रश्न नाही. मी एक विचाराचा कार्यकर्ता आहे, माझ्या स्वतःच्या आयडिओलॉजीवरती माझा विश्वास आहे, नेतृत्वाच्या सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत.